निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, मला थोडा छोटासा अनुभव सांगायचा होता.
हा, कुठून बोलताय ताई?
पुण्यातून बोलते.
नाव सांगू शकता का?
नाही, नाव नाही सांगत.
बरं बरं, काय अनुभव आला?
अं, अनुभव असं म्हणजे का मला लई दिवस नाही झाले सेवेत आलेली, मी आपली थोडीशी सेवा करते.
हा हा.
फक्त यांना यांना असंच माझे मिस्टर रोज आपले गुरुवारचे आपल्या दत्ताच्या मंदिरात जात होते.
हा हा.
आणि असं मी मोबाईल एक दिवस ओपन करून म्हणजे असे अनुभव, आपला छोटासा मोबाईल आहे माझा आपला तो याचा जिओचा.
हा हा हा. हो हो.
आणि त्याच्यावर काय एवढं काही नाही, पण आपलं छोटस युट्यूब चालतं म्हणून त्याच्यावर बघून बघून मी आपली बघायला लागले.
हं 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 हं.
तर <clears throat> माझ्या मुलीचं लग्न झालं होतं.
हां.
तर ते अनुभव बघून बघून म्हणलं थोडीशी त्रासदायक होते थोडी घरची परिस्थिती.
हा हा हा.
तर तिला बी बोलले काही नाही तर स्वामींच्या मंदिरात जात जा बुवा, काही नाही तर मग ती जॉबवरून सुटली ना कामावरून दुपारी का गुरुवारच्या दिवशी मंदिरात जायची, दोन तीन गुरुवारी गेली असेल.
हां. अच्छा हा.
तर मॅडम म्हणजे ताई तुम्हाला सांगते, तिचं अचानक एवढं नशीब पालटलं का तिला नोकरी लागली. मोठ्या कंप हा, चांगल्या कंपनीत नोकरी लागली तिला.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! काय शिक्षण आहे तिचं?
हम्म, काय नाही, ती आपली सायन्सनी पंधरावी झाली तिची.
अरे वाह! बी एस सी आहे ना, कमी नाहीये.
हा हा हा, छान काम म्हणजे छान नोकरी लागली.
<chuckles>
तो एक अनुभव आणि काही नाही, फक्त आपली मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घ्यायची, पाच दहा मिनिटं बसायची.
बघा.
हा एक हा.
वाह! किती छान अनुभव आहे ताई.
आणि मग मी काही नाही, बघून बघून आपली कधीतरी थोडीशी माळीचा जप वगैरे करायला लागले.
हां.
पहिलीच होती माझ्याकडं, पण थोडे पहिले थोडे माझे प्रॉब्लेम झाले, थोडं माझी भक्ती थोडी म्हणजे कमी झाली होती.
हां.
पहिली माझी अ, आपली याची भक्ती करत होती मी, आपली शंकरांची.
हां, हां, हां.
ते दोन तीन वर्षात थोडं त्रासदायक झाल्यामुळे ती माझ्याकडून सुटून गेली होती.
हां, अच्छा, अच्छा. हां.
हा, मधल्या काळात माझ्याकडून काही होतच नव्हतं.
हं, हं.
आणि मग ते झाल्याच्या नंतर आहे ना, मी थोडस हे करायला लागल्यामुळं ना मला स्वप्न पडलं.
हं.
तर दोन मेला स्वप्न पडलं मला.
हं.
तर माझी आजी वारली होती त्या दिवशी, पहिलं स्वप्न ते पडलं होतं त्याच दिवशी.
हं, हं.
आणि ते स्वप्न झाल्याच्या नंतर मला दुसरं स्वप्न पडलं.
हं.
स्वामी प्रत्यक्ष मला दिसतात.
अरे बापरे!
मग असे गोरे गोरे असे प्रत्यक्ष दिसतात.
हां. हां, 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 हां.
आणि मला स्वप्न असं पडलं का माझ्यावर संकट येणार होतं, ते नंतर माझ्यावर मी सांगते तुम्हाला. आणि ते तर स्वामींना म्हटलं, स्वामी माझा पहिलाच मुलगा आहे तो, म्हणजे असं नीट वागत नाही, तुम्ही परतही मला का मुलगा दिला? म्हणजे असं मला वाटत झालं का दुसरा मुलगाच्या टायमाला माझी डिलिव्हरी झाली, पण मला काहीच त्रास नाही झाला.
हां, हां, हां.
असं स्वप्न मला पडलं. पण तरी मला काय कळलं नाही ते बुवा, मी आपलं जाऊ दे म्हणलं, पडलं असं ना असंच काहीतरी.
हां.
पण एवढंच मनाला मग काय ज आपलं मनाला प्रचिती भेटली का मला स्वामी भेटले बुवा, मला दिसणे स्वप्नात.
हं, हं. हां, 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 हां.
छान वाटलं त्या टायमाला.
हां.
आणि त्याच्यानंतर माझ्यावर जरा संकट आले.
अरे बापरे!
मुलावर संकट आलं माझ्या.
हां.
आतमध्ये जायची बारी आली.
काय झालं?
आतमध्ये म्हणजे जेलमध्ये गेला तो.
अरे बापरे! हां, हां.
तो आला दोन महिन्यात बाहेर. थोडंसंच मॅटर झालेलं.
हां, हां, हां.
पण ते आलंच ना शेवटी. <chuckles> स्वामींनी दाखवलं ना मला आधी काय होणार आहे ते.
आलंच. हो, खरं आहे. हो, बघा.
आणि ते माझी आजी वारलेली स्वप्न ती स्वप्नात दाखवली ना, तेच घडलं. सकाळी मला अकरा वाजता फोन आला. <chuckles> म्हणजे चुलत आजी होती, तिचं वय झालेलं होतं.
बापरे! हां, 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 हां.
मला काही कुणी सांगितलं नाही, पण मला आधीच स्वामींनी सांगितलं का आजी म्हणजे असं झालं म्हणून.
हो, हो, हो.
म्हणजे ती एकाच वेळी दोन स्वप्न पडली मला.
बघा ना.
हा, मग मला एवढी प्रचिती दिली. आणि एवढं झाल्याच्या नंतर मग माझी आपली सेवा चालूच आहे बुवा, अकरा माळी करते जप.
हं.
मला काही शिक्षण वगैरे एवढं काही नाही.
हं.
आणि आपलं फक्त दिवा बिवा करायचा. आणि एक विशेष आहे का आमच्यात माझ्या दिव्यात आहे ना रोज काही ना काही येतं. चंद्राची कोर येती, जास्वंदी येत.
नाही, हे शुभ संकेत आहेत.
नाही नाही सांगते, पण रोज काही ना काही येतं, म्हणजे असं नाही.
हं. अरे वाह, वाह! हं.
परत आपलं याचं ते वेल असतंय ना, मनी प्लॅन वेल, त्याचं पान पण येतो नेहमी नेहमी.
हो, हो, हो.
असं एकही दिवस नाही का माझ्या दिव्यात काही आलं नाही. रोज काही ना काही येतात.
अरे वाह, वाह!
आणि आपली साधी भक्ती माझी, जास्त काही नाही.
नाही, खूप छान.
फक्त आपली अकरा माळी जप करते बा, सकाळचं नैवेद्य वगैरे. आणि एक आपली भक्तीला करायला लागल्यापासून एक आपली छोटीशी मूर्त आणली, त्या मूर्ती जप करते.
अरे वाह!
हा, पण खूप छान वाटतं. आणि असं वाटतं एक दिवस म्हणजे असं जर नाही केलं एखादबारला काय असं घरात चिडचिड वगैरे वाटलं तर मग एखाद दिवशी जर पूजा नाही झाली तर करमत नाही, जात नाही, ती करूशीच वाटते.
हं, हं, हं.
नाही केलं तर मग असं म्हणजे खूपच हे वाटतं का आपल्याकडून झाली नाही.
हां, हां, हां. चूक वाटते झालेली, काहीतरी गुन्हा झाला आपला.
खूप म्हणजे चैन देत नाही म्हणजे, पण खूपच छान वाटतं.
हं.
ते भक्ती करायला लागल्यापासून खूप म्हणजे कोणते संकट आले आले तरी असं काही वाटत नाही. बस स्वामींचा आधार आहे, स्वामी आपल्या बरोबर आहे असं वाटतं.
हं. खरंच, खरंच आहे.
पण खूप म्हणजे खूप बदल झाला सगळ्या माणसांमध्ये म्हणा, घरामध्ये म्हणा, एकदम वातावरणात चेंज झालं सगळं काही.
हो ना.
खूपच छान.
हं, खूप छान ताई आहे.
आणि मेन म्हणजे असं झालं, मी याच्या आधी एकदा फोन लावलेला, पण म्हटलं तर त्या एवढ्या मोठ्या आपल्याला बोलता येतं का नाही, सांगता नाही, एवढं संत असतं.
अरे! असं कसं?
आणि काही नाही, मग आपल्या सहज आता मी विषय असा का माझे मोबाईल छोटा आहे आणि त्याला काही नेट शंभर एम बी असतं, मग त्याच्यामुळे मला पुरत नाही.
हां, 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 हां.
विषय कसा मला वाचता येत नाही, मग मी काय करते, मोबाईल लावून देते बा.
हां.
रुद्र ते आपलं शिवलीला अमृतचा अकरा अध्याय मी रोज ऐकते मोबाईल.
अरे वाह!
आणि मग परत ते झालं ना का मग आपलं स्वामी चरित्र लावायचं, ते पण ऐकते मी मोबाईलवर, कारण आपल्याला वाचता येत नाही.
नाही बरोबर. हां.
मग ते तेवढं स्वामींचं तेवढे दोन गोष्टी मी त्याच्यावर करते, अकरा माळी जप करते आणि आपलं एवढीच सेवा आहे.
हां.
पण खूप फरक पडला, खूप छान झालं.
नाही, नाही. खूप छान ताई. मी शेअर करेन.
आणि मी आज आहे ना, आज मी मंदिरात गेले, पण माझ्या अशा डोक्यात तिथं पण असे आमच्या इथं जवळ मंदिर आहे स्वामींचं, म्हणजे असं मठ आहे छोटासा, तर तिथं पण असं बायका जमल्या का कोणाला काय अनुभव आला तर सांगतात.
हां. हं. हां.
आज सगळी आजूबाजूच्या असल्यामुळे ना मला सांगायचं कसं तरी वाटलं.
हां, हां, हां. हां, हां.
पण माझी बरेच दिवसापासून इच्छा होती का मी ताईंना अनुभव सांगन.
<chuckles> नाही, नाही. आता तुम्हाला अजून स्वामी चांगला अनुभव देतील बघा ताई.
ते मी आज मी आज सहज तुम्हाला फोन लावला, तो लागला तर तुमचा चालू होता, म्हणलं ताईंची असली तर ताई बरोबर करते.
<chuckles> नाही, मी मिस कॉल बघितला की आता वेळ झाली आहे ना, तर मग मी उद्या तरी करेलच त्यांना असं करते.
हा हा हा, पण खूप छान, म्हणजे असं स्वामींनी हे दिलं का माझा अनुभव होईल.
<chuckles> येणार तुमचा अनुभव हा आता डिसेंबरमध्ये येईल तुमचा अनुभव.
हा ना.
खूप छान अनुभव आहे.
हो ना.
मी शेअर करते हां ताई.
हो हो, मला जसं सांगता आलं आपला तोडका म्हणून सांगितला.
नाही, नाही. खूप छान सांगितलं, खूप छान सांगितलं.
हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, thank you.
हां.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.